यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गंतासि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च. जेव्हा तुझी बुद्धी मोहरूपी पातकांतून पूर्णपणे तरून जाईल, त्यावेळी तू जे ऐकलेले आहेस आणि जे तुला ऐकावयाचे आहे त्याबद्दल तू सहज विरक्त होशील. तू ऐसा तै होसी जै मोहा ते या सांडिसी आणि वैराग्य मानसी संचरेल. अर्जुना, तू ज्यावेळी मोहाचा त्याग करशील त्यावेळी तू मुक्त होशील आणि तुझ्या मनात वैराग्याचा चंद्रमा उदय पावेल. मग निष्कळंक गहन उपजेल आत्मज्ञान, तेणे निचाडे होईल मन अपैसे तुझे. त्यामुळे तुला निर्दोष आणि गहन आत्मज्ञान प्रकट होईल. आत्मज्ञानामुळे तुझे मन सहजपणे निरीच्छ बनेल. तेथ आणिक काही जाणावे का मागिला ते स्मरावे, हे अर्जुना आघवे पारुशेल. अर्जुना, तुझ्या मनाची अशी स्थिती झाल्यावर याच्या पुढे काही जाणावे किंवा मागे जाणलेल्या गोष्टींचे स्मरण करावे या क्रिया बंद पावतील. श्रुतिविप्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिस्तदा योगमवाप्स्यसि. वेदांतील विविध कर्मफळांच्या श्रवणाने विचलित झालेली तुझी बुद्धी परमात्म्याच्या स्वरूपी ज्यावेळी स्थिर होईल त्यावेळी तुला समत्वरूप प्राप्त होईल.